नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे पोपट घरात ठेवल्याने काय होते. अनेकदा लोक घरात पोपट पिंजरात ठेवतात, तो शुभ की अशुभ जाणून घ्या. काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत. पोपट पाळण्याचे तोटे आधी जाणून घेऊया. पिंजऱ्यात ठेवलेला पोपट जर आनंदी नसेल तो तुम्हाला रोज शाप देतो आणि दुर्दैव आणि विनाशाचे कारण बनतो. कुंडलीच्या दुसऱ्या घरात बुध असेल तर व्यक्तीने पाळीव प्राणी, पाळीव पक्षी पाळू नयेत, जसे मेंढ्या, शेळी आणि पोपट. पोपटाला चुकीच्या गोष्टी शिकवल्या गेल्या असतील तर पोपट घरात नकारात्मकता पसरवतो, कारण त्याला कोणतीही गोष्ट पुन्हा सांगायची सवय असते. दुःखी पोपटाचा घरातील सदस्यांवर राहू, केतू आणि शनीच्या वक्रदृष्टीचा प्रभाव पडतो. आता आपण पोपट पाळण्याचे फायदे ऐकूया. वास्तूनुसार पोपट पाळल्याने संकटे नष्ट होतात, कोणतेही गंभीर आजार होत नाहीत. पोपट पाळल्याने मुलांचे अभ्यासात मन लागते. पोपट आनंदी असेल तर पती पत्नीचे नाते चांगले राहते. पोपट पाळणारे लोक नेहमी आनंदी आणि उत्साही असतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.